Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. मंद्रूप पोलीस ठाण्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 131व्या जयंतीनिमित्त साजरा होणाऱ्या जयंती उत्सवाच्या अनुषंगाने तालुक्यातील 38 गावातील सर्व पोलीस पाटील आणि भीम जयंती मंडळाच्या सदस्यांची शांतता कमिटीची बैठक आज शनिवारी मंद्रूप पोलीस ठाणे येथे मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन थेटे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये शांतता कमिटी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या समवेत मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन थेटे यांनी बैठक घेऊन मार्गदर्शन केले. सदर बैठकीत झालेल्या चर्चेनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाच्या दरम्यान कोणतेही गालबोट न लागता शांततेत उत्सव साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच शासनाने दिलेल्या नियमांचे पालन करण्याचे आवाहन डॉक्टर नितीन थेटे यांनी उपस्थितांना केले.
घातलेली आहे, बरोबर आहे. त्या लोकांनी गरजू लोकांना वह्या वाटपाचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. असं ज्याला जसं आता काही लोक सांस्कृतिक कार्यक्रम घेतात, कसं असतं गावात सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे एक वेगळं वातावरण तयार असतं. एक 8-10 दिवस आपण सगळे एकत्र जोडलेला असतो. लेझिम पथक म्हणा किंवा इतर जी काही नाशिक ढोल म्हणा किंवा ही जी काही गोष्टी आहेत त्याच्या मागचा उद्देश तोच आहे. आणि त्यानंतर भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आगामी जयंतीच्या निमित्ताने आज रोजी मंद्रूप पोलीस ठाणे येथे मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीतील जी 38 गावं आहेत त्या गावातील सर्व भीमप्रेमी लोक तसेच सर्व ग्रामस्थ यांची आज रोजी मंद्रूप पोलीस ठाणे येथे बैठक बोलण्यात आली होती. या बैठकीदरम्यान सर्व जी काही 38 गावं आहेत तिथे सर्व जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांची सर्वांची म्हणणे ऐकून घेण्यात आली. तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी जी काही सूचना दिलेल्या आहेत जयंतीच्या निमित्तानं आणि राज्य शासनाने जी काही सूचना दिल्या आहेत त्या सर्व सूचना त्यांना अवगत करण्यात आल्या.
त्यात महत्त्वाचे म्हणजे की कोणत्याही पद्धतीचा कायदा व सुव्यवस्था निर्माण होणे असे कृत्य कोणीही करू नये. सोशल मीडियाचा वापर करताना काळजीने करावा. ही जी काही महत्त्वाची वर्गणी मागताना वगैरे इत्यादी सर्व काळजी घ्यावी. त्याची काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सर्व त्यांना या बैठकीदरम्यान देण्यात आल्या. तसेच ध्वनी प्रदूषण कायदा याचे जे काही नियम आहेत त्यावरती त्यांना अवगत करण्यात आले. अशा प्रकारे एक चांगल्या वातावरणात सदरची बैठक आज या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी अशी ग्वाही दिली आहे की कोणत्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. तसेच जी काही ध्वनीबाबत जी काही सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयाने जी काही सूचना दिल्या आहेत त्याचे तंतोतंत पालन करण्यात येईल अशी ग्वाही सर्व पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही एक कायद्याची जयंती आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कारण सर्व सुशिक्षित वर्ग आहे इथे आणि आपल्याला त्या कायद्याची जयंती करायची आहे. तर
आवाजावर रिस्ट्रिक्शन असेल तिथं फटाक्यावर पण आलेले आहेत, एवढं तुम्हाला माहिती राहावं.
तुम्ही जे आमचे काही मागण्या किंवा आमच्या आकांक्षा इच्छा आहात म्हणजे जे त्या नियमाचं तुम्ही आता जे काही म्हणजे सर्वांसमोर सांगितलं ते सगळे तुम्ही सांगितलेले जे नियम आहेत आम्हा सर्व भीमसैनिकांना ते मान्य आहेत असं मी जाहीर करतो. आणि आमच्या सर्वांच्या वतीनं
झालं ना तुमचं, कोणाला कोणाला काही बोलायचं नाही आता, तर सगळ्या संपलेले आहेत. तर या व्यतिरिक्त अजून कोणाला काय सांगायचं असेल तर मी परत एकदा संधी देणार आहे. हात वर करून कुणाच्या मनात काही कन्फ्युजन असेल तर कृपा करून ते सांगावं. परत एकदा आता काही लोकांनी खूप छान विंचोर दिवसा आहे का रात्री आहे?
दिवस आहे सकाळपासून.
म्हणजे दिवसा श्रमदान आहे आणि रात्री तुमचे प्रतिष्ठापना आहे, बरोबर आहे.
हा.
परत त्यांनी एक सर्वांना डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्याचं, त्यांच्या पूर्ण कुटुंबाचं, त्यांनी कशा पद्धतीनं ते घडले याबाबत सर्वांना एक माहिती व्हावं म्हणून मुद्दा म्हणून त्यांना माहिती आहे की लोकांना आम्ही दाखवल्याशिवाय लोक काय करणार नाही, तर त्यांनी वेगळ्या पद्धतीनं ते करायचा प्रयत्न केला आहे. खूप चांगली कल्पना आहे. तर एक जनरल ॲप्टिट्यूड टेस्ट त्यांनी ठेवलेली आहे, त्यांनी पण चांगले कार्यक्रम आयोजित केले आहेत. भंडारकोटे म्हणजे सर्वांनी ज्याला जसं शक्य आहे गावातच ही जयंती उत्सवचा जो जुन्या लोकांचा किंवा ज्येष्ठ समाजसेवकांचा जो कन्सेप्ट होता, ते त्यांच्या मागचा जो की त्या काळात ग्रुप आहे, आपल्या गावातला ग्रुप आहे, एका मिनिटात सगळ्याला माहीत होते काय काय नाही. त्यावेळी ती साधनं नव्हती ना, फोन नव्हता, लाऊडस्पीकर नव्हते, लोकांना एकत्र करण्यासाठी काहीतरी निमित्त असावं लागायचं. तर आणि कसं असते, सण उत्सव म्हणलं की एक वेगळ्या पद्धतीचा उत्साह लोकांमध्ये असतो, त्या कारणासाठी त्यांनी.
चालू करा, नाव सांगा.
मी सचिन घनश्याम फडतरे, 131व्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आज मंद्रूप पोलीस स्टेशनमध्ये मंद्रूप पोलीस स्टेशनचे API doctor Nitin साहेब थिटे यांनी शांतता कमिटीची बैठक आयोजित केलेली होती. तर या बैठकीसाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील जास्तीत जास्त जयंती उत्सव मंडळांचं उपस्थिती येथे होती. या बैठकीमध्ये विषय असा झाला की जी 131वी जयंती आहे, 2 वर्ष कोरोना काळामध्ये जयंती झाली नव्हती, तर या वेळेला उत्साहात जयंती साजरी व्हावी आणि उत्साहात जयंती साजरी होताना कुठल्याही प्रकारचं कायद्याचं उल्लंघन झालं नाही पाहिजे आणि जयंतीच्या मिरवणुकीला कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता जयंती व्हावी आणि महाराष्ट्र शासनाचा नियम पाळत साहेबांनी आज आपल्याला 2 साऊंडचं परमिशन दिलेलं आहे जयंतीच्या मिरवणुकीसाठी. आणि मला जयंती उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना एवढंच सांगायचं आहे, साहेबांनी तुम्हाला परमिशन दिलं आहे पण त्या परमिशनाचं व्यवस्थित पालन करा, 2 साऊंड लावा आणि 2 साऊंड लावून तुम्हाला हवी तशी तुम्ही मिरवणूक काढा. फक्त एवढंच की मिरवणुकीत कुठल्याही प्रकारचं अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे. आणि या आज मंद्रूप पोलीस स्टेशनच्या वतीनं जी आपली शांतता कमिटीची मीटिंग साहेबांनी आयोजित केली, त्या मीटिंगबद्दल प्रथमतः मी साहेबांचं आभार व्यक्त करतो आणि त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि 2 साऊंडचं परमिशन दिल्याबद्दल मी साहेबांचा आभारी आहे. आणि आपल्याला जयंती जयंती व्यवस्थित साजरी करायची आहे आणि मी परत एकदा सर्व भीमसैनिक तालुक्याच्या सर्व भीमसैनिकाच्या वतीनं साहेबांचा आभार व्यक्त करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.